सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. मी हितेश जाधव. आमच्या जव्हार शहरातील गोरवाडी या गावची आज होलिका दहन मोठ्या उत्साहामध्ये आज पार पडले. संपूर्ण गावातील बांधव तसेच बंधू आणि भगिनी एकत्र येतात आणि संपूर्णपणे होळीला नैवेद्य दाखवून होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. इतिहासाच्या मते भक्त प्रल्हादाचा आपण उदाहरणं ऐकलेले आहेत. असे वाईट प्रवृत्तीचा नष्ट करण्यासाठी आज हा होळीचा सण साजरा केला जातो. संपूर्ण हिंदुस्थानामध्ये हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
चंदनाचे गोटे कुंकुम केशरा, हिरे जोडित मुकुट शोभत बरा, रंजन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शना प्रेमान सामना प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. धोतर पीतांबर फणवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकटी पावावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शना प्रेमान सामना प्रेमान कामना. जय देव जय देव. दुर्घट दुर्घट भारी तुझ बिन संसारे, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे, वारी वारी जन्म मरणाची वारे, भारी पडलो आता संकट निवारे. जय देव जय देव जय शास्त्रुमज्ञे व जय शास्त्रुमज्ञे, सर्वदे सर्वदे तारक संजीवनी. जय देव जय देव. गुणे पाहता तुझ्या ऐसे नाही, चाली समजे पंथ न बोले काही, काही विद्या पडता पडलो प्रवाही, येतो भक्ता लागे पावे लागे पावे प्रवाही. जय देव जय देव जय शास्त्रुमज्ञे व जय शास्त्रुमज्ञे, तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न प्रसन्न होती निराशा, क्लेशापासून सोडी दुर्गापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कुंकुम निराशा, नरहर तल्लीन झाला पद पंकलेशा. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी व दैशासुरमर्दिनी, सर्वदे सर्वदे तारक संजीवनी. जय देव जय देव. लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पायन रूप तुझे, तमेव लिंग नालिंग पूजं भावे वाळे मने नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या धर्मं तमेव, तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसा पूजात नाम करण यज्ञं सकल्पयामि नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशवं रामनाम नायकं कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधवं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण
अंबे माते की जय.
आरती झाल्यानंतर संपूर्ण गावातील महिला ह्या त्यांनी आणलेला नैवेद्य होळी मातेला अर्पण करतात व त्याच्यानंतर काही आपले नागरिक होलिका दहन करतात. त्याच्यानंतर त्या होलिकामध्ये आपले असलेले नवस किंवा आपल्यावरती येणारे संकट असतील, दुःख असेल, त्या होळी मातेच्या आगीमध्ये अर्पण करून आपले नारळ किंवा नवस पूर्ण करतात.
होळीचा खांब जळून अर्धा खालती पडल्यानंतर एक गावातील नागरिक तो होळीचा खांब घेऊन त्या होळीभोवती पाच असा फेरा मारतो. त्याच्यामागे संपूर्ण लहान पोरं त्या होळीच्या खांबाला मारताना आपल्याला पाहायला मिळतात, जेणेकरून आणि तो नंतर तो खांब घेऊन तो माणूस गावाच्या बाहेर जी काही नदी असेल किंवा पाण्याचं ठिकाण असेल त्याच्यामध्ये ते नेऊन अर्पण करतं.
मला फक्त अरे याच्यासाठी, आपलं रील्ससाठी शॉर्ट काढ, बाकी काय.
व्हिडिओ काढापेक्षा ना हे गटार.